या ठिकाणी यायचंय.
सोड किती सोड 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 दादा.
या ठिकाणी ज्योतिर्मय महोत्सव आजच्या पहिल्या दिवसाचं उद्घाटन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. वेळात वेळ काढून या ठिकाणी सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा माननीय याशनी नागराजन या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल ज्योतिर्मय महोत्सव, ज्योतिर्मय फाउंडेशन यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत.